नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत experiment number 2, Raspberry Pi IoT dashboard using Blynk. तर आता ब्लिंक काय असतं? ब्लिंक एक IoT software आहे ज्याच्यावरनं आपण आपल्या रास्पबेरी पायला कनेक्ट करू शकतो किंवा रास्पबेरी पायचं जे काही आपलं आउटपुट असेल तो आपण आपल्या मोबाईलवर, लॅपटॉपवर कुठूनही बघू शकतो. ह्याची फक्त एकच महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की ते आपला जो डिव्हाइस आहे तो आपला इंटरनेटला कनेक्टेड पाहिजे. जर तो इंटरनेटला कनेक्टेड असेल आणि आपला कोड रन झाला तर आपण त्याचा आउटपुट कुठूनही बघू शकतो. आता ब्लिंकचे खूप सारे उपयोग आहेत, तर आपण आज त्याचा एक उपयोग बघणार आहोत, ज्याचं हे आहे की आपण त्याच्याने एका रूमचं किंवा एका जागेचं टेम्परेचर आणि ह्युमिडिटी हे दोन गोष्टी बघू शकतो. तर हे बघण्यासाठी आपल्याला काय काय लागेल? तर हे बघण्यासाठी आपल्याला लागेल एक DHT11 म्हणजेच टेम्परेचर अँड ह्युमिडिटी सेन्सर आणि जम्पर वायर्स आणि रास्पबेरी पाय सगळ्यात महत्त्वाचं. तर आपण आता ह्याचं कनेक्शन बघू. तर ह्याला कनेक्शन करताना DHT11चे 3 पिन असतात, तर मी तुम्हाला आता त्याचे कनेक्शन्स दाखवतो. तर आता जसे तुम्ही इथं बघू शकता ह्याला 3 कनेक्शन आहे आणि जर तुम्ही ह्याला नीट बघितलं तर एका साईडला अशी मायनसची साईन आहे, एका साईडला S लिहिलं आहे. तर S म्हणजे काय की ते सिग्नल पिन आहे आणि मायनस म्हणजे काय की ते ग्राउंड आहे. तर आपण आता असे वायर्स घेऊ, जम्पर वायर्स, आणि त्याला कनेक्ट करून घेऊ. तर आता ह्याला कनेक्ट केलं तर आपल्या बुकमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर एक्सपेरिमेंट नंबर 2 जे हे आहे कनेक्शन्स ते सुद्धा तिथं दिले आहे. तर त्याचं काय आहे की DHT11ची VCC जी मधलीवाली आहे ती जाईल 3.3 वोल्टला, म्हणजे पिन नंबर 1. त्यानंतर आता इथं तुम्ही परत बघा, आता इथं जी लालवाली आहे ती सिग्नलला आहे आणि जी ग्राउंड आहे म्हणजे इथं जी मायनस आहे ती ग्राउंडला जाईल. तर ही इथं ग्राउंडला कनेक्ट केली. आता आपण सिग्नलची पिन कनेक्ट करून घेऊ. तर आता सिग्नलची पिन तुम्ही जर बघितलं तर तिथं पिन नंबर 4 लिहिलं आहे, म्हणजे GPIO 4 लिहिलं आहे. बट आत्तासाठी आपण ह्याला पिन नंबर 11ला कनेक्ट करू, जी आहे GPIO 17.
तर मी ही GPIO 17 म्हणजे पिन नंबर 11ला कनेक्ट केलं आहे. आता हे आपलं कनेक्शन झालं. ह्याचं असं काही इंडिकेटर नाही आहे की ह्याच्यावर अशी काही लाईट लागत नाही सेन्सरला. तर आपल्याला जर हे चालू झालं आहे का नाही, तर ह्याच्यासाठी आपल्याला आपला कोडच रन करावा लागेल. तर आपण आता ह्याचा कोडचा पार्ट बघून घेऊ. तर आता आपण ह्याचा कोडिंगचा पार्ट बघू. तर कोडिंगचा पार्ट, आता जर तुम्ही एक बुकलेट तुम्हाला जी भेटली आहे, जी मॅन्युअल भेटली आहे, जर तुम्ही त्यातले सगळे स्टेप्स फॉलो केले नीट, तर आपला कोड आणि आपला एक्सपेरिमेंट प्रॉपर रन होईल. तर आपण एक एक स्टेप फॉलो करू. आता तुम्ही तिथं स्टेप नंबर 1 जे लिहिलं आहे तिथं व्हर्च्युअल एन्व्हायरमेंट, तर हे आपल्याला कुठं करायचं आहे, टर्मिनलमध्ये. तर आपण टर्मिनल विंडो ओपन करू पहिले. आता तिथं काय कमांड दिलं आहे, जसं तुम्ही तिथं बघू शकता, Python 3 m आणि मग DHT environment. तर आपण तसं एक एन्व्हायरमेंट क्रिएट करू. आता ह्या कमांडचा काय अर्थ असतो की आपण एक एक्सटर्नल एन्व्हायरमेंट बनवतोय आपल्या रास्पबेरी पायमध्ये. आता एक्सटर्नल एन्व्हायरमेंट असं नाही की म्हणजे आपण नवीन त्याच्यामध्ये काहीतरी नवीन स्टोरेज टाकतोय किंवा काय. आपण आपल्या रास्पबेरी पायमध्ये जे स्टोरेज आहे पहिल्यापासून, आपण त्याचं एक छोटासा पार्ट डेडिकेट करतोय आपल्या एक्सपेरिमेंटसाठी. तर आता पहिली स्टेप झाली. तर आता आपण काय करणार, जो त्याच्या खालची दुसरी लाईन आहे ती रन करू, जी आहे सोर्सवाली. आता तुम्ही बघू शकता की माझा जो एन्व्हायरमेंट होता तो माझा क्रिएट झाला आहे आणि तो ॲक्टिवेट सुद्धा झाला आहे. म्हणजे आपले आत्तापर्यंतचे सगळे स्टेप्स बरोबर फॉलो होत आहे. आता आपण याचे पुढची स्टेप करू, जी आहे sudo update, step number 2.
आता आपण करणार आहोत त्याची सेकंड लाईन. जे एक दोन वॉर्निंग्स आले आहेत आपण त्याला स्किप करू शकतो, ते इतकी रिक्वायर्ड नाही आहे सध्यासाठी. आता आपण त्याची सेकंड स्टेप फॉलो करू, जे आहे लायब्ररीज इन्स्टॉल करणे. तर आपण ती लायब्ररीज इन्स्टॉल करून घेऊ आता. आता तुम्ही बघू शकता की हे माझ्या Raspberry Piमध्ये पहिल्यापासून इन्स्टॉल्ड होतं, म्हणून ते तिथं मला येतंय already at the newest version. But जेव्हा तुम्ही हे करतात तेव्हा तुम्हाला येईल तिथं अपडेटेड सक्सेसफुली किंवा असे काहीतरी तुम्हाला प्रॉम्प्ट लिहून येईल. त्यानंतर त्याची थर्ड स्टेप जी आहे पिप इन्स्टॉल ॲडाफ्रूट, आपण ती वाली स्टेप फॉलो करू. तर आता तुम्ही बघू शकता माझ्या ह्याच्यात हे सुद्धा होतं, तर मला जास्ती काही एरर्स किंवा अशी माझी मोठी प्रोसेस नव्हती, माझी ही प्रोसेस फास्ट झाली. आता आपल्याला काही काही जे गोष्टी आहेत जसे की ब्लिंकची काही लायब्ररीज, त्यानंतर अजून आपल्याला लागणारे सपोर्टिंग लायब्ररीज असतात काही काही, आपल्याला ते सगळे इन्स्टॉल करावे लागते. बट ते सगळे Raspberry Piवर डायरेक्टली अवेलेबल नाही आहे, म्हणून आपण त्याला आउटसोर्स जसे की GitHubवरनं आपण त्याला इम्पोर्ट करू. त्याच्यासाठी तुम्हाला तिथं ती एक लिंक दिली आहे, तुम्ही ती लिंक कॉपी करून इथं पेस्ट करायची आणि मग त्याला रन करायचं. आता मी त्याला रिसेंटलीच रन केलं होतं, ते हे माझ्या टर्मिनलच्या मेमरीमध्ये स्टोर्ड आहे, तर मी तुम्हाला ती लिंक फक्त एकदा दाखवतो. त्याच्यासाठी मी काय करणार, जो आपले ॲरो आहे त्याच्यामधला मी अप्पर ॲरो क्लिक करत जाईल, ज्याच्याने मी एक एक कोड वर जातोय. आता आता ही माझी जी लिंक आहे मी ह्याला रन करेल. आता हे जसे मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलो की ही प्रोसेस मी पहिले सुद्धा केली होती, तर हे सगळं माझ्या Raspberry Pi stored आहे. तर मला हे सगळं असं ऑलरेडी अवेलेबल ऑलरेडी हे दिसत आहे. तर आता आपण काय करणार आहोत, आपण कोड घेऊ. तो कोडिंगचा जो पार्ट आहे तो सिम्पल आहे. सगळे स्टेप्स जसे आतापर्यंत आपण फॉलो केले आहे पहिल्या एक्सपेरिमेंटसाठी सेम करायचं. QR code दिलाय तो स्कॅन करायचा, त्याला इथं पेस्ट करायचा. बट आतापर्यंत आपण जे कोड पेस्ट करत होतो ते आपण टर्मिनलमध्ये पेस्ट करत होतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ह्याला, तर आता आपण ह्याचा कोडचा पार्ट बघू. ह्याचा कोडचा पार्ट थोडासा वेगळा आहे पहिल्यापासून, कारण आपण जो एक्सपेरिमेंट नंबर 1 मध्ये केलता कोड अपलोडचा, आपण तो थोनीमध्ये केलता. आपण तिथं डायरेक्टली कोड पेस्ट करून रन करत होतो. आता आपल्याला तसं नाही करायचं, कारण हे जो आपला एक्सपेरिमेंट आहे ह्याला एन्व्हायरमेंट लागतो. एन्व्हायरमेंट म्हणजे काय, जे आपण आता क्रिएट केलं आणि मी सांगितलं होतं तुम्हाला की आपण एक स्पेस डेडिकेट करतो आपल्या एक्सपेरिमेंटसाठी. तर आता आपण काय करणार आहोत, आपण एक कोडला सेव्ह करायची प्रोसेस बघू. मी तुम्हाला दोन प्रकारे कोड सेव्ह करायचे प्रोसेस सांगणार आहे. तर पहिले काय आहे जे मी तुम्हाला बुकमध्ये दिलेलं आहे, ज्याच्यासाठी काय करावं लागेल, नॅनो स्पेस आणि आपल्या फाईलचं नाव. आता मला जर फाईलला नाव द्यायचं आहे DHT11, हे माझं फाईलचं नाव झालं. बट जर मी फक्त DHT11 लिहिलं तर ते माझ्या कोडला मी रन नाही करू शकत, कारण की मला जर कोड रन करायचा आहे तर मला लागतो पायथनमध्ये कोड. म्हणून मग मी ह्याला एक्सटेन्शन काय देईल, .py. आता हा माझा आहे कोडच्या फाईलचं नाव. आता हे .py दिल्यामुळे ते पायथन फाईल होईल क्रिएट. आता मी जेव्हा ह्याला एंटर क्लिक करेल तर तुम्ही बघू शकता मला एक नवीन इंटरफेस ओपन झाला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा इथं तुम्ही वर बघू शकता की इथं मला जो नाव आहे तो आहे DHT11.py. तर आता आपण काय करणार आहोत, आता आपण ह्याच्यामध्ये कोड पेस्ट करू. तर मी आता याच्यामध्ये माझा कोड पेस्ट करेल. कोड पेस्ट करण्यासाठी सिम्पल प्रोसेस आहे, मी राईट क्लिक करेल आणि पेस्ट. तर आता माझा इथं कोड आला आहे. बट तुम्ही जर कोडला जर नीट चेक केलं तर तुम्हाला इथं दिसेल की इथं paste your new Blynk auto token here असं आलं आहे. तर ह्याचा अर्थ काय असतो, जो आपला ब्लिंकचा सॉफ्टवेअर आहे किंवा जो आपला ब्लिंक ॲप्लिकेशन आहे त्याच्यावरनं जो आपण टेम्पलेट किंवा डिव्हाइस जो आपल्या प्रोजेक्टला लागणारा बनवला आहे, ज्याला आपण चेक करणार आहोत, आपल्या ह्याच्यात मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर, त्याचं आपल्याला काहीतरी टोकन नंबर असतो. जसं आपण डॉक्टरकडे गेल्यावर आपल्याला एक नंबर भेटतो की तुझा नंबर 4 आहे, म्हणजे जेव्हा तो पेशंट नंबर 4ला कॉल करेल तेव्हा आपणच जातो, कोण दुसरं नाही जात. तसंच जेव्हा आपला कोड रन होईल आणि तो आपल्या डिव्हाइसला कॉल करेल तेव्हा आपल्याच डिव्हाइस ॲक्टिवेट व्हायला पाहिजे, ह्याच्यासाठी तो एक टोकन नंबर असतो. तर आपण आता तो टोकन नंबर जनरेट कसा होतो आणि त्याचा ब्लिंकचा जो पार्ट आहे तो कसं करायचा असतो मी ते तुम्हाला सगळं सांगेल. आता आपण इथं कोड टाकला, आपली आता इथं प्रोसेस झाली, बट आता आपण ह्याला सेव्ह नाही करणार, आपण ह्याला असंच बॅकग्राऊंडमध्ये चालवून देऊ आणि आपण ब्लिंकचा पार्ट बघू. तर ब्लिंक, तुम्हाला जेव्हा ब्लिंक सर्च करायचं आहे तर तुम्ही काय करू शकता, असं इथं सर्च बारमध्ये ब्लिंक BLYNK search करायचं. जेव्हा तुम्ही ब्लिंक सर्च करताय तर तुम्हाला इथं अशी एक इंटरफेस ओपन होईल. ह्याच्यामध्ये आपल्याला लॉग इन करायचं आहे. आता माझा अकाउंट आहे म्हणून मी लॉग इन करेल, ज्यांचा अकाउंट नाही आहे त्यांनी इथं बाजूला साइन अपवर क्लिक करून स्वतःचा अकाउंट क्रिएट करायचा आहे. तर ह्याला लॉग इनवर जायचं. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं टाइम घेते, बट एक डॅशबोर्ड सारखं ओपन होईल आता आपलं. आता जसं तुम्ही बघू शकता माझं एक डॅशबोर्ड टाईप ओपन होतोय. आता ह्याच्यामध्ये मी लॉग इन आहे म्हणून. तर आता मी काय करणार, मी सगळ्यात पहिले तर डेव्हलपर झोनमध्ये येणार इथं. आता तुम्ही इथं बघू शकता हे माझे सगळे प्रोजेक्ट्स आहेत जे काही मी ब्लिंकवरनं कंट्रोल करू शकतो किंवा मी ब्लिंकवरनं त्याचं जे काही रिझल्ट आहे ते मी बघू शकतो. तर मी इथं काय करणार, न्यू टेम्पलेटमध्ये येऊन
हां, मग ते कव्हर पेज वेगळे देऊ का तुम्हाला?
इथं आता मी डेव्हलपर झोनमध्ये आल्यानंतर तर मी क्लिक करेल पहिले न्यू टेम्पलेटवर. न्यू टेम्पलेटवर क्लिक केल्यानंतर मी इथं माझ्या प्रोजेक्टचं नाव देईल. तर आता माझं काय आहे प्रोजेक्टचं नाव की IoT dashboard आहे. बट मी काय त्याच्यामध्ये सर्च काय बघणार आहे किंवा काय मॉनिटर करणार आहे, तर मी त्यात मॉनिटर करणार आहे टेम्परेचर आणि ह्युमिडिटी. तर मी तोच पार्ट इथं लिहिल, म्हणजे मी इथं काय लिहिल, DHT11 use करून. तर मी DHT11 हे माझ्या प्रोजेक्टला नाव देईन. त्यानंतर हार्डवेअर. हार्डवेअर म्हणजे मी काय यूज करणार आहे, तर मी इथं यूज करणार आहे Raspberry Pi. तर मग मी इथं खाली Raspberry Pi search करून Raspberry Piला क्लिक करेन. आता डिस्क्रिप्शन. डिस्क्रिप्शन म्हणजे काय असतं की आता जो काही माझा प्रोजेक्ट आहे त्याच्याबद्दल जर मला काही डिटेल्स लिहायचे आहे की मी DHT11 use करतोय, त्यानंतर त्याच्यामध्ये एक टेम्परेचरचं आम्हाला मॉनिटरिंग करेल, त्यानंतर आपल्याला ह्युमिडिटी करणार आहे, तर मग मी हे सगळं तिथं लिहू शकतो. बट हे असं काही कंपल्सरी नाही आहे. तर मग मी ह्याला डन करेन. आता इथं माझं एक टेम्पलेटचं इंटरफेस ओपन झालं आहे. आता ह्यामध्ये माझा नेक्स्ट स्टेप काय असेल की मला जे काही गोष्टी मला मॉनिटर करायच्या आहे मला ते बघण्यासाठी काहीतरी गोष्टी लागतील, जसं की एक गेज लागेल किंवा एक स्लायडर सारखं लागेल की त्याच्यामध्ये मी बघू शकतो की टेम्परेचरचे व्हॅल्यूज काय आहे किंवा ह्युमिडिटी किती आहे, तर ते ह्युमिडिटीचं पर्सेंटेज किती आहे. तर मग आता आपण ते सेटअप करू. तर ते सेटअप करण्यासाठी आपल्याला पहिले जावं लागेल डेटा स्ट्रीम. आता डेटा स्ट्रीममध्ये हे माझं नवीन प्रोजेक्ट आहे म्हणून मला इथं एक पण डेटा स्ट्रीम नाही आहे. तर मी इथं काय करेल, न्यू डेटा स्ट्रीम, त्यानंतर व्हर्च्युअल पिन, कारण जो आपला प्रोजेक्ट आहे तो आपण व्हर्च्युअल पिन्सवर आपल्याला हे येणार आहे डेटा ब्लिंकोला. का आपण असं आहे की आपण ब्लिंकला हार्डवेअरनी कनेक्ट करतोय, नाही, तर आपण त्याला व्हर्च्युअल पिननी कनेक्ट करतोय, म्हणून आपण तिथं व्हर्च्युअल पिन सिलेक्ट केला. आता त्यानंतर हे जे नेम आहे, तर मी इथं माझं सगळ्यात पहिले काय येईल, टेम्परेचर. तर मग मी इथं टेम्परेचर लिहून घेईल, टेम्परेचर. त्यानंतर व्हर्च्युअल पिन 0, V0 म्हणजे व्हर्च्युअल पिन 0 असतो. तर आता म्हणजे जो माझा डेटा आहे तो व्हर्च्युअल पिन 0 वर येईल. त्यानंतर डेटा टाईप डबल. आता इंटिग्रल म्हणजे काय असतं की तो 1, 2, 3, 4 असे पार्ट दाखवेल आपल्याला. बट जर मग मी त्याला डबलवर क्लिक केलं तर ते मला पॉईंट्समध्ये सुद्धा दाखवेल की 25.2, 25.8 असे. त्यानंतर मी युनिट्स, आता जो आपण टेम्परेचर मेजर करतो तो आपला कशात असतो, डिग्री सेल्सिअस. तर आपण इथं सेल्सिअस लिहिलं. आता इथं तुम्ही बघू शकता मी इथं सेल्सिअस सिलेक्ट केला आहे आणि जो मॅक्झिमम टेम्परेचर आहे तो मी 100 सिलेक्ट केला, कारण आपल्या एका रूमचा टेम्परेचर फक्त 0 to 1 असेल का कधी नाही. आपलं मॅक्झिमम टेम्परेचर कुठपर्यंत जाऊ शकतं, 100 पर्यंत जाऊ शकतो. किंवा आपण एका जो ग्रीन हाऊसमध्ये किंवा कुठं आपण टेम्परेचर हे जे मॉनिटरिंगसाठी ठेवणार आहे, आपल्याला त्याचा जो मॅक्झिमम टेम्परेचर आहे की तो तिथपर्यंत जाऊ शकतो किंवा इतकं टेम्परेचर तिथं होऊ शकतो, आपल्याला त्या हिशोबाने इथं टाकावं लागतं. त्यानंतर आपण इथं क्रिएट क्लिक करणार. हे आपलं झालं टेम्परेचरचं. आता आपण दुसरं काय करणार, परत सेम व्हर्च्युअल पिन घेऊन ह्युमिडिटीसाठी पण आपण करून घेऊ. तर आता इथं परत ह्युमिडिटी,
झाला विषय.
तर आता हे जे दुसरं आहे इथं मी ह्युमिडिटीचं करून घेईल, ह्युमिडिटी. आता इथं पण परत data type double units, humidity जे असतं ते आपण पर्सेंटेजमध्ये घेतो. तर पर्सेंटेज इथं मी पर्सेंटेज सिलेक्ट करेन आणि मॅक्झिमम परत 100. हे झाल्यानंतर ह्याला क्रिएट करायचं. आता तुम्ही इथं बघू शकता एक माझं टेम्परेचरचं आहे आणि एक माझं ह्युमिडिटीचं आहे. तर आता ह्यानंतर आपण काय करणार, इथून परत डिव्हायसेसमध्ये जाऊ. आता डेव्हलपर झोनच्या खालीच तुम्ही बघू शकता डिव्हायसेस आहे, तर मी डिव्हायसेसवर क्लिक करेन आणि तुम्ही आता इथं बघू शकता माझं जे DHT होतं ते माझं इथं दिसत आहे. एक हा माझा जुना प्रोजेक्ट आहे DHTचा. आता मी काय करेल इथं न्यू डिव्हाइस फ्रॉम टेम्पलेट, जे आता आपण नवीन टेम्पलेट क्रिएट केला होता आपण त्यामधून सिलेक्ट करणार. म्हणून इथं चूज टेम्पलेट आणि DHT11 हा माझा टेम्पलेट सिलेक्ट केला. ठीक आहे, आता आपण ह्याला क्रिएट करणार. आता तुम्ही जर इथं बघितलं तर मला हे डिव्हाइस माझा क्रिएट झाला आहे. आता डिव्हाइस फक्त क्रिएट होऊन चालेल का, जर माझा त्याच्यामध्ये काही डेटाच दिसत नसेल? नाही चालणार. म्हणून मी काय करेल, एडिट डॅशबोर्ड आणि डॅशबोर्डमध्ये आता मला जे टेम्परेचर आणि ह्युमिडिटी बघायचं आहे त्याच्यासाठी मला गेज लागेल, म्हणून मग मी इथं गेज ॲड करेल. हा एक आणि हा दोन.
आता दोन गेज फक्त घेतले, त्याला मी कशाला तरी असाइन करायला पाहिजे, म्हणजे मी त्याला काहीतरी द्यायला पाहिजे की टेम्परेचरचे रिडिंग्स ह्यांनी बघायचे किंवा ह्युमिडिटीचे दुसऱ्या ह्यांनी बघायचे तसं. तर मग मी आता इथं सेटिंग्समध्ये जाऊन त्याला माझं हे असाइन करेन डेटा स्ट्रीम. तर आता मी पहिले टेम्परेचर सिलेक्ट करून सेव्ह करेल आणि त्यानंतर सेकंडवाल्यावर जाऊन चूज डेटा स्ट्रीम आणि ह्युमिडिटी आणि मी ह्याला सेव्ह केलं. आता तुम्ही इथं बघू शकता की एक सॅम्पल रिडिंग्स आले आहेत की 49 डिग्री सेल्सिअस आणि 51% ह्युमिडिटी. तर हे काय ॲक्च्युअल नाही आहे, हे फक्त एक की कसं तुम्हाला रिडिंग दिसेल हे दिसण्यासाठी असतं. आता हे एकदा झाल्यानंतर ह्याला सेव्ह अँड अप्लाय करायचं. जर तुम्ही सेव्ह अँड अप्लाय नाही केलं तर ते सेव्ह होणार नाही आणि तुमची जे काही प्रोसेस केली आहे ती सगळी डिलीट होऊन जाईल. तर आता हे झाल्यानंतर आता जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की कोडमध्ये आपल्याला ऑथोरायझेशन टोकन टाकायचं आहे, ऑथो टोकन सुद्धा त्याला बोलतो आपण. तर आपण काय करणार, इथं डेव्हलपर टूल्समध्ये यायचं आणि इथं स्क्रोल डाऊन खाली करायचं. तुम्ही इथं बघू शकता की हे दिसतंय आपल्याला Blynk template ID, Blynk name आणि ब्लिंक ऑथो टोकन. आपण ह्याच्यावर क्लिक करून ह्याला कॉपी करून घेऊ. त्यानंतर आता आपण जे टर्मिनलमध्ये विंडो ओपन ठेवला होता इथं तुम्ही इथं बघू शकता, आपण ह्याला इथं पेस्ट करू. ह्याच्यासाठी अजून एक प्रोसेस आहे की आपण इतकी हे डेव्हलपर झोनमध्ये न येता फक्त इथून हे ऑथो टोकन कॉपी करू शकतो आणि ह्याच्यामध्ये आपण ह्याला पेस्ट करू शकतो. तर ह्याला इथं असं सिलेक्ट करून घ्यायचं आणि पेस्ट करायचं. पेस्ट करायला सिम्पल आहे, राईट क्लिक करायचं आणि पेस्टवर क्लिक करायचं. तर तुम्ही इथं बघू शकता की माझं इथं टोकन पेस्ट झालं आहे. तर आता मी ह्याला काय करणार, सेव्ह करणार. सेव्ह करण्यासाठी काय आहे की कंट्रोल O enter आणि कंट्रोल एक्स हे दाबल्याने तुम्ही मला बघू शकता की मी बाहेर आलो आहे. माझ्या जे माझं फाईल क्रिएशनचा जो प्रोसेस होता ती कंप्लीट झाली आहे. आता जेव्हा मला कोड रन करायचा आहे तर मी काय करणार, सर्वात पहिले पायथन क्लिक करून पायथन लिहून पायथन 3 स्पेस माझं फाईलचं नाव. तर आता माझं फाईलचं नाव होतं dht11.py. तर मी आता जेव्हा ह्याला रन करेल म्हणजेच मी काय करतोय की मी माझ्या प्रोग्रामला कॉल करतोय टर्मिनलमधून की तुला रन व्हायचंय, मी त्याला कमांड सेंड करतोय. आणि जेव्हा मी आता ह्याला एंटर क्लिक करेल तर आता जसं आपली फाईल क्रिएट झाली आहे, फाईल क्रिएशन सगळं प्रोसेस झाली आहे, तर आता आपण काय करणार आहोत, आता आपण बघणार आहोत की कोड रन कसा करायचा. त्याच्या अगोदर आपल्याला एक कमांड आहे ज्याच्याने आपण जी लायब्ररीज डाउनलोड केल्या आहेत आपण त्या फोल्डरमध्ये जातो. तर त्याच्यासाठी ते काय कमांड आहे की cd blink library python ते वाली आपण ती रन करणार आहोत. तर आता जेव्हा आपण हा कमांड रन करू तर तुम्ही बघू शकता की मी ते ब्लिंक लायब्ररी पायथन या फोल्डरच्या आत आलो आहे. जे काही ब्लूमध्ये लिहिलं म्हणजे ते फोल्डरचं नेम असतं. आता हे झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आपलं कोड कॉल करणार. तर कोड कॉल करण्यासाठी आपल्याकडं एक ऑप्शन आहे की आपण Python 3 space आपल्या फाईलचं नाव हे लिहायचं. तर आपण ते करू पहिले. तर मी आता तो कमांड लिहून घेतो. आता जेव्हा आपण फाईलचं नाव लिहितो तेव्हा आपण ह्याच्याकडे लक्ष द्यायचं की आपण ते डॉट पाय एक्सटेन्शन सुद्धा लावतोय, कारण आपलं फाईलचं नाव त्या डॉट पाय सकट आहे. ते असं नाही आहे की एक्सटेन्शन आहे तर आपण त्याला सोडून देऊ, आपण ते नाही करू शकत. आता ह्याला रन करू. आता जसं तुम्ही बघितलं इथं माझा आउटपुट मला इथं लगेच दिसतोय, म्हणजेच माझा कोड रन झाला आहे. आता जर मला ह्याला ब्लिंकमध्ये बघायचं आहे तर मी इथं डिव्हायसेसमध्ये जाईल आणि तुम्ही इथं बघू शकता की माझं आउटपुट मला इथं चेंज होताना दिसतंय. आता जर मी ह्याला हातात असं थोड्या वेळ पकडून ठेवलं तर इथं टेम्परेचर वाढायला पाहिजे. तुम्ही बघू शकता 28.4 असं झालंय, आता वाढेल तर अजून 28.5. आता तुम्ही बघू शकता 29 पर्यंत गेला आहे. आणि ह्युमिडिटीसुद्धा, जसं टेम्परेचर वाढेल त्याच्यासोबत ह्युमिडिटीसुद्धा वाढते. आता मी हातात त्याला बराच वेळ पकडले तर माझं इथं टेम्परेचरसुद्धा वाढतंय आणि माझं इथं ह्युमिडिटीसुद्धा वाढते. तर हा होता आपला एक्सपेरिमेंट नंबर 2. धन्यवाद.